दोन हजार बावीस साली नुकसान झालेल्या पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी नेवासा तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अजित काळे यांनी उपोषण सुरू केलंय. पीक विम्याची रक्कम फक्त कागदोपत्री दाखवण्यात आली, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना रक्कम मिळाली नाही. प्रशासन आणि विमा कंपन्यांनी संगनमताने शेतकऱ्याची फसवणूक केली असून वेळोवेळी पाठपुरवठा करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी उपोषणकर्ते काळे यांनी केली आहे. दोन दिवसात पीक विम्याबाबत निर्णय न घेतल्यास नेवासा तहसील कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलाय.
अहो, विमा हा दोन हजार बावीस साली शेतकऱ्यांनी या नेवासा तालुक्यामध्ये काढला आहे. विमा काढल्यानंतर तो विमा मंजूर करण्याची एक प्रोसेस आहे. तहसीलदार या कमिटीचे अध्यक्ष आहे आणि सचिव इथला कृषी अधिकारी आहे, यांनी हा सगळा रिपोर्ट पाठवला कंपनीला, ज्या कंपनीला शासनाने मान्यता दिली होती त्या कंपनीने विमा मंजूर केला. ते पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटला कागदोपत्री पाठवलं असं दाखवलं, परंतु वैयक्तिकरित्या ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर आले नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी मागणी सुरू केली. मागणी सुरू केली असता आजपर्यंत कोणतंही असं उत्तर शासकीय स्तरावरनं मिळालं नाही. त्याच्यामुळं आम्ही नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार बावीसला तेवीसला एक कंप्लेंट नेवासा पोलीस स्टेशनला दाखल केली की याच्यामध्ये शेत शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. जो विमा मंजूर झालेला आहे तो फक्त कागदपत्री शेतकऱ्यांना मिळाला असं दाखवण्यात आलेलं आहे आणि हा बोगस धंदा हे सगळ्या जणांनी मिळून केलेला आहे अशी आमची धारणा आहे. म्हणून आम्ही एक फौजदारी स्वरूपाचा चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यासाठी डिसेंबर तेवीसपासून पोलीस स्टेशनला चकरा मारतोय, परंतु आता गेल्या सात आठ महिन्यापासून कोणतीही कार्यवाही याच्यावर झालेली नाही आहे. सकृतदर्शनी हा फ्रॉड आहे, हा गुन्हा आहे असं असून देखील प्रशासन शांत आहे. पण आता आमचा असा समज झालेला आहे की याच्यामध्ये गृह खात्याकडनं काही प्रेशर आहे का गुन्हा दाखल करू नये म्हणून, कारण की हा विषय आता फक्त नेवासा तालुक्याचा नसून राज्याचा पूर्ण विषय झालेला आहे.
आमचं उपोषण विमा कंपनी या शेतकऱ्याला जे विमा देणं लागते त्या विम्यासंदर्भात दोन हजार बावीस तेवीस विमा मंजुरी असून तो शेतकऱ्याला या ठिकाणी आजपर्यंत मिळालेला नाही आहे. शेतकऱ्याला ह्या विमा कंपनीकडून सरळ सरळ फसवणूक होत आहे. विमा कंपनीचे अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील, यांच्याकडूनही सरळ सरळ फसवणूक होत आहे. हे शेतकऱ्याचं देणं लागतं आहे. विमा मंजूर असून जर तो शेतकऱ्याला मिळत नाही, म्हणून आम्हाला आमच्या हक्काचं दाम, आम्हाला आमच्या हक्काचा पैसा, विम्याचा पैसा शेतकऱ्याला मिळावा यासाठी आम्ही गेल्या दोन दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
हे उपोषण दोन हजार बावीस साली आमच्या शेतकऱ्यांनी रोख स्वरूपात प्रीमियम भरलेला असताना सुद्धा कंपनीनं सर्व शेतकऱ्याची पैसे पाठवले म्हणून फसवणूक केलेली आहे. कुठल्याही बँकेत कुठल्याही शेतकऱ्याचे कुठल्याही खात्यात पैसे आलेले नाही.
म्हणून आम्ही सरकार आणि अधिकाऱ्याकडे वाट भरपूर पाठपुरावा केला, परंतु सरकार आणि अधिकारी आणि कंपनी यांनी शेतकऱ्याची कुठलीही दखल घेतलेली नाही. शेतकऱ्याचं अख्खं रक्त पिऊन घेतलेलं आहे. आम्ही गेली बारा महिन्यापासून आंदोलन करतो, उपोषण करतो, पण कुठल्याही सरकारला जाग आली नाही. आणि जर शेतकऱ्याच्या प्रश्नाला जर या शेतकऱ्यांनी जर लक्ष नाही दिलं तर दोन महिन्यानंतर शेतकरी त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र.
मी तुमचं तहसील कार्यालय बंद करायला सर्वात पुढे राहणार आहे आणि मला प्रांत कार्यालय, तहसील कार्यालयाला कुलपा कशा ठोकायच्या, माझ्याकडे गोदरेजचे कुलप आहे, ते उघडत नाही भाऊ. माझ्या पाठीशी अजित काळे साहेब आहे, आमचे विधी तज्ञ. तेव्हा आम्हाला आत जायचं पण माहितीये आणि बाहेर जायचं पण माहितीये, पण तुम्हाला जर आम्ही आत घातलं तर या, या राज्यात तुम्हाला बाहेर काढायला कोणीच उरणार नाही. ही कायदेशीर बाब समोर आलेली आहे.
Bureau report, S news Marathi, Shrirampur, Ahmednagar.